धरती और ये अंबर, नाम ही लेकर दिन उगता है, नाम ही लेकर दिन उगता है, नाम से ढलती शाम, मनवा जपले
हरी का नाम मनवा
माझ्याबरोबर टाळी वाजवा. हा,
जपले.
जपले हरी का नाम मनवा जपले हरी का नाम.
माझ्याबरोबर टाळी वाजवा. हा, टाळी
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, सीताराम सीताराम सीताराम.
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम सीताराम सीताराम सीताराम.
हरे राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम सीताराम.
टाळी.
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम सीताराम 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 सीताराम.
हरि बोल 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 हरि बोल.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
की जय,
जय जय श्री राधे.
राधे.
जय जय श्री राधे श्याम.
फक्त देवाचं बोलायचं, गप्पा मारायच्या देवाच्या मारायच्या. चार पाच भाऊ एकत्र आले देवाचं बोला, मित्र मित्र एकत्र आले देवाचं बोला, शेजारी शेजारी एकत्र आले देवाचं बोला, <laughs> साडू साडू जमले देवाचंच बोला, हा जावा जावा जमल्या देवाचं बोला. जेवढे जमतील ना महाराज, ज्याच्याशी भेट होईल सत्संगच करा. हेडा आम्हाला आता आता व्यवहाराकरता शिष्य आणि गुरु आहे ना, नाहीतर आपण सगळे एकच आहे. आम्ही भक्त मंडळीच्या घरी गेलो, बाबा कसं काय, प्रकृती कशी काय, घरी काय चाललं, कशाला घरी, कशाला प्रकृती, तिचा स्वभावच आहे काय नाशिवंत, ती काय बरी, तिला बरं म्हणा वाईट म्हणा, ती नासकीच आहे, कुचकीच आहे, सडकी आहे. काय करा, चिंतन करा, सत्संग करा, विचारांची देवाणघेवाण करा. देव कशाने उद्धार होईल याची देवाणघेवाण करा, या गप्पा करा. काय झालं?
करू आवडीने वाद तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, करू आवडीने वाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद.
संवाद.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने.
भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणा गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
घाला तो घातला हो, घाला तो घातला वासनेने.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने.
गोपाल कृष्ण भगवान जय जय श्री.
भगवान की जय.
करून जर मृत्यू आला तर अविनाशी स्वरूपाला जन्म मृत्यूच्या पलीकडे मोक्षाचा अधिकारी होतो. म्हणून अंतकालेच मामेव स्मरणमुक्ता कलेवरम यत प्रयाती सद्मद्भावम यतिनाश्यत्र संशया. प्रयाणकाले मनसा चलेन भक्त्या युक्त योग बलेन च यो भ्रोर्मध्ये प्राणमावेश सतम परमपुरुषमपेती दिव्यम. आणि म्हणून प्रत्येकाने मृत्यूच्या वेळेला भगवंताचं स्मरण यावं याकरता आत्तापासून स्मरण करा. परीक्षेला, अभ्यासाच्या परीक्षेला, बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न कळावा आणि त्याचं अचूक उत्तर आपल्याला देता यावं याकरता वर्षभर अभ्यास करावा. तसं आयुष्याच्या शेवटी भगवंताचं चिंतन यावं याच्याकरता आयुष्यभर चिंतन करावं.
इतना तो करना स्वामी,
जय हो.
जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, जमुना जी का बंसीवट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले.
वा.
एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है मर्जी, आगे तुम्हारी मर्जी, तब प्राण तन
से निकले. टाळी वाजवा जरा, योगेशजींच्या करता डबल टाळी वाजवा. मंडळी, सांप्रदायिक क्षेत्रामध्ये असेल, परमार्थ क्षेत्रामध्ये असेल, या नाशिक जिल्ह्यामध्ये एकाहून एक असे रत्न निर्माण होत आहे. ध्यानात घ्या, एकाहून एक असे रत्न निर्माण होत आहे. त्यातले योगेशजी श्रीमद भागवत कथा असेल, श्रीरामकथा असेल आणि कथेमध्ये अचूक आणि समर्पक सर्व प्रकारे गायनाची शिंथ वाजवण्याची साथ त्यांच्याकडनं प्रत्येक कथाकाराला मिळते. प्रत्येक कथाकाराला त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी. आमचे अमरदा म्हणजे हसूच अमर आहे महाराज, मी ते घरी घेऊन गेलोय. हा, आमचे नवनाथ महाराज असा निरागस चेहरा आहे बरं का, निरागस. नवनाथकडे बघा तुम्ही, असा क्रोधाचा तिथं काही थारा नाही है ना, द्वेषाचा थारा नाही, असा गोड चेहरा आहे, म्हणजे गोड स्वभाव आहे. आमचे विनोद दादा, वा छान, त्यांचं साथ खूप मोलाची साथ आहे. आमचे अक्षय महाराज आपल्या परिसराचं भूषण आहे, वैभव आहे, गोड आहे. आणि आज दुग्ध शर्करा योग आहे. आल्या आल्यास नाव घेतल्यापेक्षा म्हटलं कथा पुरी होऊ देऊ. आता भरतराजाची कथा पूर्ण झाली, कारण ते हरणाच्या गर्भात गेले आता. कविताताई पगार, शिवपुराण कथाकार, भागवत कथाकार, तुम्ही जी सांगाल ती कथा. त्यांचंही आगमन आपल्या कथेमध्ये झालंय, त्यांची सदिच्छा भेट या ठिकाणी झाली, त्यांच्याकरता टाळी वाजवा. पहिल्या दिवसापासून गुरुजी आहेतच. एखादं बुजुर्ग, वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध अधिष्ठित म्हणून असलं की बस भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आमचे प्रवीण दादा तासकर, वा, आता व्होल्टेज त्यांच्या याला मशीनला कमी पडतोय, पण चांगलं आहे, है ना? वा, गुड सिस्टीम आहे. तुम्ही श्रोतृवर्ग अतिशय अतिशय जिज्ञासू आहात, खूप जिज्ञासू आहात आणि तुमची श्रवणाची उंची फार मोठी आहे, फार उंची मोठी आहे. जेवढी श्रोत्याची श्रवण करण्याची उंची मोठी ना, तेवढं चिंतन चांगलं होतं. खूप खूप गोड तुम्ही श्रवण करता, आनंद लुटताय. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांच्या निमित्ताने आपण हे करतोय ना, हा कथा सोहळा चालू आहे. एकाच्या कैवाडे उगवी बहुतांची खोडे. निमित्त जरी एक परिवाराचा असेल, पण अनेकांचा उद्धार होईल असा हा सोहळा आहे. अनेकांचा उद्धार होईल असा. कैलासवासी आमचे गणपतराव बोरसे यांच्या 43व्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा कथा यज्ञ आहे. आम्ही मगाशी जाधव परिवाराच्या तिकडे चहा प्यायला गेलो आणि जाधव दादांनी सांगितलं की आम्ही ते बरोबरच एकाच गाडीवर असो. त्यांच्याकडे जावा गाडी होती म्हणे पूर्वीला. ते खूप मित्र आणि जावा गाडीवर फिरायचे. त्यांच्या मित्रत्वाचे बरेच त्यांनी घटना पण त्यांनी सांगितल्या. म्हणजे अजूनही त्यांच्या स्मृती जागृत राहतील असे कर्तृत्व आमच्या गणपतरावांचं होतं. म्हणून तर त्यांच्या ते खरोखर पुण्यवान होते, पवित्र होते. म्हणून त्यांच्या या निमित्ताने आजच्या ह्या कथेचा योग आहे महाराज. कोणाच्याही निमित्ताने होत नाही. त्याला जाणाऱ्याचं सुद्धा भाग्य लागतं, त्याचं सुद्धा भाग्य लागतं आणि जाणाऱ्याला सुद्धा भाग्य आहे का असा परिवार पुढे जाणाऱ्याच्या भाग्यात होता, है ना.
असे मुलं लेकरं जन्माला आले की ज्यांनी, असे भाऊ जन्माला आले की ज्यांनी खरोखर एकीने हा परिवार राहतो. एकीने. मी एकीने कसं राहावं, वेगळं निघावं, वेगळं येतानाच वेगळं आहे, जाताना सुद्धा वेगळं आहे, पण वेगळं असूनही एकी कशी असते. मी जाधव परिवाराचं नाव कीर्तनामधून सांगत असतो महाराज, खरं आहे ते. हे त्यांचं काही मला काही त्यांच्याकडनं काही मला लाभ आहे आणि म्हणून मी त्यांची स्तुती करणार आहे असं नाही. इथं आल्यानंतर पहिल्याच भेटीमध्ये मला कथे करताय ज्या वेळेला या परिवाराने बोलवलं, बोरसे परिवाराने, त्याच वेळेला शीतावरून भाताची परीक्षा कळाली की ह्या परिवारामध्ये एकी आहे, एकी आणि एकता असावी. लक्षात असू द्या, आपण एका आईचे लेकरं आहोत ही जाणीव ज्या वेळेला प्रत्येकाला असते ना, त्या वेळेला भेद होत नाही, द्वैत होत नाही. ही जाणीव या परिवारात आहे. खूप चांगले आहेत. आज आपले Maulicha das चॅनलवाले सुद्धा आजपासून आपलं शूटिंग करत आहेत. यूट्यूब चॅनल कृष्ण महाराज, वा वा वा, त्यांच्याही टाळीच्या गजरात. आणि भरत राजाला मृग शरीर प्राप्त झालं. मृग शरीर म्हणजे कसं की वासना पाडसाची आहे, चिंतन पाडसाचं आहे आणि जे चिंतन केलं त्याच्याच जन्मात जावं लागतं, तशीच गती प्राप्त होते. तुम्ही रोहिदास चर्मकार, संत रोहिदास, त्यांचा जन्मसुद्धा एका बरं का, त्यांच्या खूप पुण्यवान होते, खूप मोठे महात्मे होते, खूप मोठे अधिकारी पुरुष होते. कधी? रोहिदास महाराजांच्या पूर्वजन्मामध्ये, पूर्व अवतारामध्ये. पण काय झालं, एका शिष्याने गुरुपौर्णिमेच्या दिवशी मोठी भेट दिली. मोठी म्हणजे कुठले? चांदीचे पादुका, त्याला सोन्याचे रिबीट बसवलेले आणि त्याला त्याच्यामध्ये मोती वगैरे काय असे महागड्या पादुका दिल्या. महात्मे म्हणू लागले बाबाजी की नको कशाला, अरे मी याच्यापासून बाजूला चाललोय आणि तुम्ही मला हे भेट देताय, कशाला देतात, नको, मला तुमचा भाव पाहिजे, तुमची श्रद्धा मला द्या, तुमचा भाव मला द्या, मला हे नको आहे. पण साधकाने सांगितलं, शिष्याने सांगितलं, आमची इच्छा आहे, आमच्याकरता तरी तुम्ही याचा स्वीकार करा. स्वीकारलं. बाबाने ज्या वेळेला त्या महागड्या पादुका पायात परिधान केल्या, आणि आता जसं समजा इथपर्यंत रायते बाबा महागड्या जर पादुका घालून आले आणि बोरशे परिवाराने मध्ये बोलावलं, चला चहा घेऊ, थोडा वेळ जेवण करू, रायते बाबाच्या डोक्यात सारख्या पादुका राहतील है ना. साध्या फाटलेल्या पादुका सुद्धा लोक चोरतात, घेऊन जातात. तेव्हा ह्या सोन्याच्या चांदीच्या पादुका मग काय करू लागले ते महात्माजी, त्या पादुका सारख्या डोक्यात पादुका. मग त्यांनी झोपताना सुद्धा विचार केला, ते ज्या कॉटवर झोपायचे ना त्याच्या समोर एक खातं बनवलं, त्या खात्यात ठेवायच्या त्या पादुका आणि त्या पादुकाकडे पाहत पाहत झोपायचं, झोप लागायची, झोपेतही पादुकाचं चिंतन. आणि एक दिवस त्या पादुकांकडे पाहत असतानाच प्राण गेला महात्म्यांचा. पण भक्ती केलेली होती, साधना केलेली होती, पुन्हा मनुष्य जन्म मिळाला. राहिलेली भक्ती पूर्ण करण्याकरता संत पद मिळालं, तेच संत रोहिदास महाराज चर्मकार समाजामध्ये आले. आज मुरकुटे साहेब सुद्धा आले, त्यांचे जाहीर आभार. वा, मृग शरीर प्राप्त झालं, पण मृगाच्या शरीरात असताना सुद्धा त्यांना ज्ञान होतं. कुठलं ज्ञान होतं? मी नेपाळमध्ये गंडकी नदीच्या काठी मी संध्या करत असताना, साधना करत असताना भगवंताची प्राप्ती का झाली नाही, तर त्याला जो पडदा आडाला तो मला वासनेचा पडदा आडाला, माझी वासना पाडसामध्ये गुंतली आणि म्हणून मला हे मृग शरीर प्राप्त झालं. जर का मला भगवंताचं चिंतन करत जर मला माझं शरीर मी टाकलं असतं तर आज मला मृग शरीर प्राप्त झालं नसतं. आणि म्हणून ते ज्ञान असल्यामुळं ते आयुष्य लवकर भरतराजाचं संपलं, मृग शरीर त्यांनी टाकलं आणि आता पुन्हा भरत नाव धारण करूनच ते पुन्हा अवताराला आले, जन्माला आले. आता मात्र पुन्हा जन्माचं ज्ञान आहे, तिसऱ्या जन्माचं. कुठलं? मला मृग शरीर कसं मिळालं आणि मी कशामुळं मिळालं, आता मी चुकणार नाही. मग त्यांनी ठरवलं आता असं राहायचं, उपजताच मौन धारण करायचं.
उपजताच कसं राहायचं? आता कोणाशी कामापुरता संबंध ठेवायचा. या जगात राहायचं पण जगाशी संबंध ठेवायचा नाही. या जगात राहायचं, परिवारात राहायचं पण परिवाराचं चिंतन करायचं नाही, देवाचं चिंतन करायचं. संपत्तीत राहायचं पण संपत्तीचं चिंतन करायचं नाही, लक्ष्मीचं चिंतन नाही करायचं, लक्ष्मी पतीचं चिंतन करायचं, नारायणाचं चिंतन करायचं. या देहात राहायचं पण देहाचं चिंतन नाही करायचं, या देहात असणाऱ्या आत्मारामाचं चिंतन करायचं. चिंतन कशाचं करायचं, बोलायचं तर काय बोलायचं, हे सगळं पथ्य उपजताच भरत राजाने पाळलं. बोलणेच नाही आता देवाविन काही,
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 देवाविन काही आता देवाविन काही,
देवाविन काही आता देवाविन काही,
हे देवाविन काही आता देवाविन काही,
देवाविन काही आता देवाविन काही,
बोलणेच नाही आता देवाविन काही,
बोलणेच नाही आता देवाविन काही.
देवाशिवाय काहीच बोलायचं नाही, मौन धारण करायचं. मौन, मौनम सर्वस्व सर्वस्व साधन. तुम्हाला सांगू का, नाचता येत नस.
नहीं
जय हो.
विपद विदारण हार, अब लज्जा मोहि राखियो, शिवनंदी के असवार. डम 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 डमरू वाला,
जय हो.
डम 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 डमरू वाला,
डम डम डमरू वाला,
डम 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 डमरू वाला,
डम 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 डमरू वाला,
महादेवनी जटानी गंगानी धारा,
आणि गंगा निरा,
भोळ्या महादेवा उघड तिसरा डोळा, दर्शन दे रे मला. भोळ्या महादेवा उघड तिसरा
हला थोडं थोडं हला, जागेवर हला.
भोळ्या महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
गुरुजी उठा, थोडेसे हला.
कपाळावर सतोनी चंद्रनी कोर.
कपाळावर सुंदर चंद्राची कोर.
कपाळावर सतोनी चंद्रनी कोर.
कपाळावर सकुनी चंद्रानी कोर.
सरावण मैना मी नाचिनी मोर.
मैनानी नाचेनी मोर.
भोळ्या महादेवा, उघड तिसरा डोळा मला. भोळ्या महादेवा, उघड तिसरा डोळा.